नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 10. भगवान नरसिंहाकडून दैत्यराज हिरण्यकश्यपूचा वध. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर सनत कुमारांना म्हणाला, हे मुने, दक्ष यज्ञाचा विध्वंस करणारा वीरभद्र हाही शिवजींचाच अवतार आहे. सती चरित्रात त्याची संपूर्ण कथा सांगण्यात आलेली आहे, म्हणून त्याचे चरित्र येथे पुन्हा उद्धृत करत नाही. आता मी तुम्हाला शिवजींच्या शार्दूल अवताराची कथा सांगतो. जय आणि विजय हे विष्णूंचे द्वारपाल होते. एकदा श्रीहरी आणि लक्ष्मी एकांतात असताना तुम्हा चौघा कुमारांचे तेथे आगमन झाले. त्यावेळी स्वामींच्या आज्ञेला अनुसरून त्या दोघांनी तुम्हाला श्रीहरींच्या भेटीला जाऊ दिले नाही. त्यामुळे तुम्ही त्यांना शाप दिलात. शापामुळे ते कश्यप पत्नी दितीच्या पोटी दैत्य म्हणून जन्मले. हिरण्यकश्यपू हा तिचा ज्येष्ठ पुत्र. तिच्या दुसऱ्या पुत्राचे नाव हिरण्याक्ष. ब्रह्माजींनी पृथ्वीच्या उद्धारासाठी श्रीहरींना प्रार्थना केली तेव्हा त्यांनी वराह रूप धारण करून रसातळाला गेलेली पृथ्वी आपल्या दाढांवर तोलून वर आणली आणि महाबलाने उन्मत्त झालेल्या हिरण्याक्ष दैत्याचा वध केला. आपल्या भावाचा वध झाला म्हणून हिरण्यकश्यपूला फारच राग आला. त्याने देवांचा सूड घेण्याचा निश्चय केला आणि ब्रह्माजींच्या उद्देशाने 10,000 वर्षे कठोर तपश्चर्या केली. त्याच्या तपाने प्रसन्न झालेल्या ब्रह्माजींनी त्याला वर मागण्यास सांगितले. तो म्हणाला, हे प्रभू, मला तुम्ही निर्माण केलेल्या या सृष्टीतील देव, दानव, मानव, यक्ष, राक्षस, पशु, पक्षी, वृक्ष, पर्वत यांच्यापैकी कोणाकडूनही कोणत्याही अस्त्रशस्त्रांनी सकाळी वा रात्री, आत किंवा बाहेर मृत्यू येऊ नये. ब्रह्माजींनी त्याला अपेक्षित वर दिला. हिरण्यकश्यपू आपल्या शोणितपूर नामक नगरात परतला. प्राप्त झालेल्या वरदानामुळे तो बलाढ्य आणि अजिंक्य झाला. त्याने दशदिशातील दैत्य एकवटले आणि त्रिभुवनावर स्वारी केली. सर्वत्र विजय संपादन करून तो शोणितपुरास आला. तेथे सर्व लोकांवर निरंकुश सत्ता गाजवू लागला. तो अतिशय पापी आणि क्रूर कर्मा होता. त्याने देव, ब्राह्मण आणि ऋषीमुनींना फारच उपद्रव दिला. श्रीहरींचा तो मोठा वैरी होता. आपला पुत्र प्रल्हाद दैत्यकुळात जन्मूनही हरिभक्ती करतो म्हणून तो त्याचा द्वेष करत असे. त्याने त्याचा फारच छळ केला. त्यामुळे भक्तवत्सल श्रीहरी अत्यंत संतप्त झाले. ते हिरण्यकश्यपूच्या राजसभेतील एका स्तंभातून नृसिंह रूपाने प्रकट झाले. त्यांचे स्वरूप विक्राळ आणि भयदायक होते. ते उग्र तेजाने तळपत होते.
प्रकट होताच त्यांनी असंख्य दैत्यवीरांना क्षणार्धात काळ दाढेत लोटले. त्यानंतर हिरण्यकश्यपूची अतिभीषण युद्ध केले. संध्यासमयी त्यांनी दैत्यराजाला उंबरठ्यावर खेचत नेले. त्याला आपल्या मांडीवर घेऊन दोन्ही हातांच्या तीक्ष्ण नखांनी त्याचे पोट विदीर्ण केले. हिरण्यकश्यपूचा वध झाल्याने सर्व जग स्वस्थ आणि सुखी झाले. देवांनी दुधुंबी वाजवल्या तर ऋषीमुनींनी श्रीहरींचा जय जयकार करून आनंदोत्सव साजरा केला. त्यासमयी श्री विष्णूंचे अद्भुत रूप पाहून प्रल्हादाला व लक्ष्मीलाही मोठे आश्चर्य वाटले. योगायोग असा की हिरण्यकश्यपूला ठार करूनही नृसिंहाचा कोपाग्नी शांत झाला नाही. त्यामुळे सर्व जग व्याकुळ झाले. आता काय होणार या चिंतेने देवांना ग्रासले. नृसिंहाच्या संतापाच्या ज्वालांनी भयभीत होऊन ते सर्वजण दूर पळून गेले. त्यांना शांत करण्यासाठी काय उपाय करावा याचा विचार विमर्श करू लागले. त्यांनी प्रल्हादाला त्यांच्यापाशी पाठवले. भगवान नरसिंहांनी त्याला अभय देऊन आपल्या हृदयाशी धरले. त्यामुळे त्यांचे हृदय शांत झाले, पण कोपाग्नी यत्किंचितही शांत झाला नाही. तेव्हा व्यथित झालेले ब्रह्मादिदेव आणि ऋषी शिवप्रभूंना शरण गेले. ते शिवजींची स्तुती करू लागले. म्हणाले, महादेव, आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. आमच्यावर कृपा करा. आमचे आणि विश्वाचे रक्षण करा. ज्या ज्या वेळेला आम्ही संकटग्रस्त आणि दुःखी झालेलो आहोत त्या प्रत्येक वेळी आम्हाला धीर देऊन तुम्ही सर्वार्थाने सांभाळले आहे. समुद्र मंथनाच्या वेळी कालकूट विष निर्माण झाले, ते तुम्ही प्राशन केले नसते तर त्याच्या दाहाने सर्व विश्वच भस्मसात झाले असते. ते विषग्रहण करून तुम्ही नीलकंठ नावाने प्रसिद्ध झालात. या जगात जो कोणी दुःखामध्ये तुमचे नाव घेतो, आर्ततेने तुमचा धावा करतो, त्याचे सर्व दुःख तुम्ही हरण करता हे सर्वश्रुत आहे. हे प्रभो, भगवान नरसिंहांनी हिरण्यकश्यपूला ठार केलेले असले तरी त्यांचा क्रोध शांत झालेला नाही. त्या क्रोधरूपी ज्वालांनी आम्ही संत्रस्त झालो आहोत. त्यांना शांत करणे हे केवळ तुम्हाला शक्य आहे, म्हणून आम्ही तुम्हाला काकुळतीने प्रार्थना करत आहोत. तेव्हा ब्रह्मादिक देवांना अगतिक झालेले पाहून भक्तवत्सल शिवजींना दया आली. ते म्हणाले, देव हो, शरणागतांचे दुःख नाहीसे करणे, त्यांचे रक्षण करणे हे माझे व्रतच आहे. जो मला शरण येतो तो मला सर्वाधिक प्रिय असतो. त्याला सुख देण्यासाठी मी अहोरात्र कष्ट घेतो. तुमचे गाऱ्हाणे मी ऐकले आहे. आता निर्भय होऊन आपापल्या स्थानी जा. नृसिंहाचा क्रोधाग्नी मी शांत करतो. त्या आश्वासनाने देवांना धीर आला. ते शिवस्मरण करत आनंदाने स्वस्थानी गेले. अध्याय 10वा समाप्त.